बातमीपत्र सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री भाजपचाच असावा, भाजप नेत्यांचा हा आग्रह आहे. पहिल्या अडीच वर्षांसाठी एकनाथ शिंदेही आग्रही होते. भाजपचे वरिष्ठ नेते आता याबाबत निर्णय घेणार आहेत. महायुतीला निर्विवाद यश मिळाल्यावरती मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार याची सध्या चर्चा आहे आणि उत्सुकता देखील ताणली गेलेली आहे. आणि दरम्यान एकशे तेहतीस आमदार निवडून आल्यानं भाजपचा मुख्यमंत्रीपदावरती अर्थातच दावा असला तरी मात्र पहिले अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद आपल्याकडेच कायम राहावं यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आग्रही आहेत. यामुळेच भाजपचे दिल्लीतील धुरीण कोणता निर्णय घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि दरम्यान या सगळ्याबाबतचा सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात. भाजप अठ्ठा सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के, शिवसेना बारा पूर्णांक अडतीस टक्के आणि राष्ट्रवादी नऊ पूर्णांक एक टक्के, काँग्रेस बारा पूर्णांक बेचाळीस टक्के. मतांची टक्केवारी आपण पाहतोय. ठाकरे गट नऊ पूर्णांक शहाण्णव टक्के, शरद पवार गट अकरा पूर्णांक अठ्ठावीस टक्के आणि मनसे एक पूर्णांक पंचावन्न टक्के, नोटा शून्य पूर्णांक बहात्तर. तर मतांची ही टक्केवारी आहे. राज्यामध्ये महायुतीला चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे, ज्यामध्ये एकशे बत्तीस भाजपला आहेत आणि दुसरीकडे काँग्रेस सोळा, उद्धव ठाकरे गट वीस आणि शिवसेना सत्तावन्न, राष्ट्रवादी काँग्रेस एक्केचाळीस. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, महायुतीचं वर्चस्व आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळतंय, निकाल लागलेला आहे. मात्र आता एका गोष्टीची उत्सुकता पाहायला मिळते ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण असेल, कारण मागच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दावा केलेला होता मुख्यमंत्री पदावरती आणि यावेळी आता भाजपच्या सर्वाधिक जागा आहेत, त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्री कोणाचा असेल अशी सध्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. कुणाल,
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर एक चांगलं मॅन्डेट जे आहे ते महायुतीला मिळाल्यानंतर आता सर्वच ठिकाणी खलबत सुरू झालेली आहेत. शिवसेना नेत्यांची मागणी आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेच राहावेत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची अशी मागणी आहे की एकशे तीसच्या वरती आमच्या सीट आहेत, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री असावा. तर काही या आधी पाहायचं पाहायला गेलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची देखील मागणी होती की अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत. त्यामुळे या सगळ्याची जी काही चर्चा आहे ती आज दिल्लीमध्ये होण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये बैठका होऊ शकतात, ज्या अर्थी राजनाथ सिंह मुंबईमध्ये येत आहेत त्यांच्या देखील बैठकीमध्ये महत्वाचा निर्णय होऊ शकतो. कारण ज्याप्रमाणे अमित शहा यांनी सांगितलेलं आहे की तेवीस तारखेच्या निकालानंतर आम्ही बैठक घेऊन राज्याचा मुख्यमंत्री ठरवू, त्यामुळे आता या सगळ्या बैठकींकडे आणि सर्वच नेत्यांच्या बैठकांमध्ये आणि खलबत्यांकडे सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे. कारण महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार आहे हे येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्राला कळणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.